Karjat आनंद मेळाव्याचे औचित्य साधून कर्जत एज्युकेशन सोसायटी संचालित इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालेल्या आनंद मेळाव्यात इयत्ता चौथी ते पाचवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले विविध प्रकारचे खाऊ विक्रीचे स्टॉल लावले. पाणीपुरी, कोल्ड्रिंक, चायनीज भेळ, वडापाव, समोसा, इडली, मेंदूवडे इत्यादी स्टॉल लावून झालेल्या विक्रीतून आपल्या बचत खात्यात विद्यार्थ्यांनी गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी व भविष्यात आर्थिक बचत कशी करता येईल अशा प्रकारे व्यावसायिक ज्ञान शाळेतून विद्यार्थ्यांना या निमित्ताने देण्यात आले. यावेळी शाळेचे सेक्रेटरी प्रवीण गांगल, खजिनदार मदन परमार, सदस्य सतीश पिंपरे, राजेश भुतकर, सुनील बोरसे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. शिपाई व सेविका यांचे देखील शिक्षक वर्गाकडून आभार मानण्यात आले. Karjat Live साठी गणेश पुरवंत, कर्जत.